Four surprise go. For the first
संग तेरे मैं लाग जाऊं. आशिष आशिष भैया हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय?
फेस दिखाओ ना. सबस्क्राईब करो चॅनल को और लाईक करो. अच्छा, पुण्यामधून आहे का? बरं बरं बरं. जेवण झालं का? पुण्यामध्ये पाऊस आहे? पुण्यामध्ये पाऊस आहे का? पाऊस नाही. Okay okay. Like करा सर्वांनी, चॅनल सबस्क्राईब करा. आत्ता दाखवा फेस. व्हिडिओ आहेत आशिष दादा, चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत. सबस्क्राईब केलं, लाईक पण केलं, thank you. चॅनलवरती व्हिडिओ आहेत ना, भरपूर व्हिडिओ आहेत. फिर फिर नाच पोरी फिर फिर नाच. मग लाईव्ह मध्ये काय विंडो बघायची का? हा, विंडोज बघायची लाईव्ह मध्ये. विंडोच्या पण लाईव्ह असतात ना, बॅ बॅक लाईव्ह पण असतात. विंडो कशाला, कबूतर पण येतात जातात. बघा तुम्ही, पक्षी पण दिसतील तुम्हाला. सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सुखान राहू माझ काळा मनी, सुखान राहू. सर्व कमेंट डिलीट केल्या का? Okay okay.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. कोण कोण आहे वरती कमेंट करा. बोला, कोण कोण आहे वरती? बरं, समोरची शाळा अजून चालू आहे? सव्वा चार वाजले.
हम्म.
किती वाजेपर्यंत असते ती शाळा?
आणि
शनिवारी हाफ डे नाही राहत होते शाळेला?
नाही, साडेपाच वाजेपर्यंत असते.
बापरे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. अंकेश काय ताठोड, हाय, welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
राम दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय नाही अंकेश दादा, बस आराम चालू आहे. तुमचं काय चालू आहे? रामदादा कसे आहे? Thank you रामदादा लाईकसाठी. रामदादा कसे आहे? झालं का चहा वगैरे? पाऊस आहे का रामदादा तुमच्याकडे? दुनिया में आई है तो काम कर प्यारे. हा आराम, पाऊस चालू आहे. हो का? ओके ओके अंकित दादा. चहा वगैरे झाला का अंकित दादा तुमचा? अंकित दादा कुठून आहे लाईव्ह? कुठून बघताय तुम्ही? पहिल्यांदा आले ना? नाही, चहा वगैरे नाही झाला. चहा नाही झाला. आम्ही मजेत, तुम्ही? आम्ही पण मजेत आहे रामदादा. हिवरखेड डिस्ट अकोला. अच्छा, हिवरखेडचे आहे का? हो, माहिती आहे दादा मला हिवरखेड. खूप जोरदार पाऊस चालू आहे. हो का रामदादा? इकडं पण दोन दिवस खूप पाऊस सांगितलाय ना. कुठं कुठं तर पूर आलेत नद्यांना. अंकित दादा, हिवरखेड माहिती आहे मला. वारखेड, हिवरखेड, सोनाळा. तुम्ही कुठे राहता? मुंबईला राहते अंकित दादा. बरोबर ना? तेच हिवरखेड ना? वारखेड, हिवरखेड, तेल्हारा. हो ना, लई अवघड आहे. हो रामदादा, तेच ना. बघा आता पिकं निघायचा टायमिंग आला आणि पाऊस पडतोय भरपूर. अंकेश दादा म्हणतायत हो हो का? बरोबर. अंकेश दादा, माझं माहेर शेगाव आहे. माझ्या बहिणीचं सासर वारखेड आहे, त्याच्यामुळं मला हिवरखेड माहिती आहे. हम्म. वारखेडला कोण? वारखेडला शेगोकार. माझ्या बहिणीचं सासर आहे ते. शेगोकार शेगोकार. सोयाबीन गेले आता मातीत. हा ना रामदादा, कंटिन्यू पाऊस चालू आहे. गावाकडे तरी पाऊस नाही पाहिजे ना. जिकडे शेती वगैरे आहे तिकडं. शहराच्या ठिकाणी आलं तर काय वाटत नाही. हम्म.
तुम्ही काय जॉब करता? मी आशा वर्कर आहे अंकेश दादा. लाईक करा सर्वांनी लाईव्हला. काय करता शहरात येऊन? नाही, शहरात यायचं नाही म्हणत मी. शहरात तरी पाऊस पाहिजे. म्हणजे शहरामध्ये काही असं पिकांचं नुकसान वगैरे होत नाही ना. पण म्हणजे जिकडं पिकं वगैरे निघतात तिकडं नको एवढा पाऊस. तुम्ही आले असणार ना मग ताई हिवरखेडला? नाही दादा, हिवरखेडला कधी नाही आले. वारखेडला येऊन गेले. हिवरखेडला कधीच नाही आले. कधी यायचं कामच नाही पडलं. पण माहिती आहे मला, ते सगळं माहिती आहे तिकडचं. बाकी काय काय नाही, बस रामदादा आराम चाललाय. तुमचं काय चाललंय? वारखेड जवळच आहे हिवरखेड. हो, वारखेड जवळच आहे हिवरखेड, बरोबर माहिती आहे, माहिती आहे. लाईक करा सर्वांनी, सबस्क्राईब करा चॅनल.